हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि चंद्रसुद्धा आलेला आहे आज जोडीला आमच्यासोबत. तर आम्ही आलेलो आहोत आज बाहेर फिरायला. खूप दिवसाचा प्लॅन होता, फायनली आज झाला आणि आलो आहे. तर India's largest under water fish tunnel, तर सगळ्यात मोठं असं फिश टनेल आहे आणि आज आम्ही आलेलो आहे. तर पार्किंगमध्ये तरी बघू शकता किती जास्त गाड्या आणि गर्दी इतकी जास्त होती ना. खूप दिवसापासून आहे, आता संपत आलं होतं तरीसुद्धा अजून गर्दी हटायचं नावच घेत नाही आहे. जेवढी बघून जात आहेत तेवढी जास्त बघायला येत आहेत. तर आम्ही इथं सगळेजण वाट, म्हणजे मी माझी फ्रेंड वाट बघत होतो, कारण दुसरे आमचे तिकीट काढायला गेले होते आणि तिकीटमध्ये इतकी मोठी लाईन होती, खूप वेळ तिकीटमध्ये गेला. फायनली आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि सगळीकडे फक्त अंधार अंधार आणि अंधार होता, त्यामुळे काहीच दिसत नव्हतं. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि सगळ्यात सुरुवातीला हे छोटे छोटे रेड रेड फिश आहेत. तर इथे सगळे फिश होते, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे होते. मग आमचं चाललं होतं, तर फिश बघण्यापेक्षा ना आम्हाला पुढचं बघायचं होतं की पुढे काय पुढे काय. मग नीट गर्दी असल्यामुळे काहीच नीट बघता येत नव्हतं आणि अंधार असल्यामुळे फोटोसुद्धा व्यवस्थित काढता येत नव्हते. होत असं होतं की इतका जास्त गुफा म्हटलं की कसं अंधार गुडक असतं, तिथं काय काळोख असतो, काय सुद्धा दिसत नाही. तर मग आमचं चाललेलं, पण इतकी गर्दी होती ना की नीट एका जागी उभा राहून तो फिश कोणता हे सुद्धा नीट बघता येत नव्हतं. आणि रुद्रची तर इतकी एक्साइटमेंट असते ना, किती हसतोय बघा, इतकं त्याला छान वाटतं. कुठे बाहेर गेले आणि त्याने एन्जॉय नाही केला असं होतच नाही. त्याच्या आयुष्याचा पुरेपूर एन्जॉय तो करतो. जे की मोठी लोकं आपण जे असतो ना, खूप विचार करतो एन्जॉय करायच्या बाबतीत, मला लोकं बघतात आणि हे न ते, पण लहान मुलांचं तसं नसतं. आणि रुद्र तर नाहीच नाही, कुठेही जा त्याचा एन्जॉय हा ठरलेलाच असतो. तर आता हे थोडे मोठे फिश, तर हा फिश तर सापासारखाच होता. रुद्र तर म्हणायला लागला, पप्पा साप आला साप आला. आणि दोन तीन होते याच्यामध्ये. आणि हा बघा, हा तर फ्राय केल्यानंतर कसा दिसतो तसाच होता. आणि माझं तर इथं फोटो काढायचं चाललेलं आणि मला नीट पोज पण भेटत नव्हती आणि चेहरासुद्धा ब्लर दिसत होता अंधारामुळे, लाईट ट्रान्सफर व्हायची, त्यामुळे दोन्ही साईडला फिश होते.
त्यामुळे ह्या दोघांचं तर मध्येच हे फिश बघा ते फिश बघा चालले होतं. तर हा आहे ब्लॅक शार्क, बघा कसला आहे. नंतर प्रत्येक फिशचं त्यांनी नाव लिहिलं होतं, पण आपल्याला काही सगळे माहीतही नसतात, आपण कधी बघितलेलेही नसतात. तर आता इथं मेन पार्ट सुरू झाला. बापरे, इतकं छान होतं ना. सगळ्या स्टार्टिंगला छोटे छोटे फिशमध्ये आपण मधून चालायचं आणि वरतून सगळ्या बाजूने फिश, फक्त खालून चालायसाठी जागा मोकळा होता, नाहीतर वरतून सगळीकडून बघा फिश दिसत असतील. तर सगळ्यात सुरुवातीला हे छोटे छोटे फिश. आणि रुद्राला तर मी खाली सोडू शकत नव्हती, कारण खाली इतकी गर्दी होती, तो चेंद्रायचा मध्ये मध्ये, म्हणून मला त्याला घेऊनच फिरावं लागलं. तर इतके कलरफुल फिश होते ना, असं वाटत होतं बघतच बसावं, इतके छान कलरफुल. तर सगळ्यात जास्त मला आवडलेल्या फिश म्हणजे हे जे छोटे जे होते ना जास्त कलरवाले, ते मला सगळ्यात जास्त आवडणारे फिश होते, मला आवडले होते. आणि त्यानंतर मग हे दुसरे होते ते कधी कधी बघितलेले होते. थोडेफार आपण ज्यावेळेस बाहेर जातो कुठे तर ते बघायला भेटतात असं. पण एवढी काही नावं सुरुवातीला त्यांनी आयडेंटिफिकेशनसाठी नावं लिहून सगळे छोटे पार्ट्स दाखवले होते. नंतर हे गुफेमध्ये होते ते सगळे एकदम मिक्स होते, पण मिक्समध्ये काही कळत नव्हतं नंतर की कोणत्याचा कोणता आहे तो. आणि रुद्राची तर इथं म्हणजे वेगळंच मारायचं चाललेलं की फिश हालत का नाही, फिश हालत का नाही मम्मा म्हणायचा, जाड जाड होतं ना त्यामुळे. तर बघा खूप छान असं झूम करून आम्ही तुम्हाला दाखवतोय की कसं होतं काय होतं. आणि आमचं तर म्हणजे ग्रुप आलेला, म्हणजे मी, माझी फ्रेंड, तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा. तर होत असं होतं की गर्दीमुळे मागं पुढं मागं पुढं व्हायचं आणि चुकामुक व्हायची, सतत चुकामुक व्हायची. दोनच फॅमिली होत्या तरी जास्त असलं ना. तर हा आहे ब्लॅक शार्क. तर मला हा पण फिश छान वाटतो, ब्लॅक शार्क बघायला पण मस्त वाटत होता. आणि हा फिश आपण रेग्युलरली बघतो, सहजासहजी असतो पाण्यामध्ये आपल्याला दिसतो. तर नंतर मी रुद्राला खाली सोडला, कारण खालून त्याला दिसत नव्हतं म्हणून मी उचलून घेत होते, पण वरती होतं ना सगळीकडे त्यामुळे दिसत होतं, पण गर्दीमध्ये चेंदायचं मला भीती वाटत होती. आणि मी तर इथं काय बोलती मलाच कळत नव्हतं. तर हा सगळ्यात मोठा फिश आहे, सगळ्यात मोठा त्याच्यामध्ये असणारा. तर बघा किती मोठा आहे, लांब होता, भरपूर मोठा होता. पूर्ण फिश टनेलमध्ये हा सगळ्यात मोठा होता, सगळ्यात लास्ट पॉईंट होता हा फिश टनेलचा. तर रुद्राचं बघा त्याचं हलवायचं इतका खुश होत होतं ना, त्याला वाटायचं मी हात लावतोय म्हणूनच फिश पळून जातोय असं त्याला वाटत होतं. आणि सगळ्यात संपलं आता फिशचं संपलं, नंतर ज्वेलरी वगैरे इथनं सुरू झालं. तर हे ना ज्वेलरी मी बघत होते, आम्ही बघत होतो दोघीजणी, आणि ह्यांचं तिकडे चाललं होतं पुढं पुढं जायचं. तर इथली एकही ज्वेलरी म्हणजे 100 रुपयांच्या खाली नव्हतं. हा जे छोटे छोटे क्लचर दिसत आहेत ना ते सुद्धा 100 रुपये. आणि हे इयरिंग्स तर म्हणजे विचारूच नका, इयरिंग्सचे रेट पण सगळं नवीन होतं, जे ट्रेंडला आहे की नाही ते सगळं नवीन नवीन याचे होतं. आणि लिपस्टिकचे सेट बरे होते, लिपस्टिक चांगले होत्या, 100पासून स्टार्ट होते लिपस्टिकची वगैरे. पण मेकअप प्रोडक्ट्स पण छान होते. आम्ही काही घेतलं नाही बरं का, कारण हे घेऊ नाही वाटत, असं यात्रेसारखं वाटत होतं. आणि सगळे इतके म्हणजे ना चकचकच करायचं, इतके लाईट, इतके नवीन आणि पॉश वाटत होते एकदम. तर हा क्लचर एक एक 50ला, 100ला, एक एक क्लचर 100ला असतो का? हा एक क्लचर 100ला होता. त्यामुळे आम्ही तर फक्त बघायचो की विचारायचो बाबा कितीला आहे, तो म्हणायचा 100 आणि 50. म्हटलं 50ला 100ला एक एक असतो का, 10ला 20ला भेटतो. आणि त्यांनी खूप रेट होते, तर रेट होते पण लोकं घेत पण तेवढीच होती. इतकी जास्त शॉपिंग करत होती ना लोकं इथं खूप. आणि काही नव्हतं असं नव्हतं, सगळं होतं, सगळं म्हणजे सगळं. आणि हे जे गाड्या असतात ना आतमध्ये ते, तर आता इथून सुरुवात झाली होती राडा. राडा म्हणजे धिंगाणा असतो ना, ते इथून चालू झालं होतं. तर माझ्या मैत्रिणीचा मुलगा थोडा मोठा होता, त्याला मोठ्या मोठ्या पाळण्यातनी बसायचं होतं आणि रुद्र लहान होता, त्यामुळे त्याला छोट्या छोट्या गाड्यातनी बसायचं होतं. तर होत असं होतं, ते मोठ्याकडे जायचे, आम्ही छोट्याकडे जायचो. त्यामुळे मग आमची चुकामुक जास्त व्हायची. मी तर तिसरीकडंच आणि हे तिघं तर तिसरीकडंच, असंच होत होतं. नंतर कॉल करून आम्ही एकत्र यायचो. तर आता मी आलो होतो, रुद्रला ट्रेनमध्ये बसायचं होतं. तर इथं इतक्या वेळ त्याला वाट बघायला लावली मी, कारण मला हे दोघं सापडतच नव्हते. ते म्हणायचे ट्रेनच्या तिथे ये, पण इथं इतक्या साऱ्या ट्रेन होत्या, नेमक्या कुठल्या ट्रेनकडे जाऊ मलाच कळत नव्हतं. तर नंतर मी फायनली पोचले त्यांच्याकडे आणि हे तिकीट घेत होते. मग तोपर्यंत माझं चाललं होतं फोटो वगैरे क्लिक करायचं. तर लाईट खूप म्हणजे डार्क ब्राईट, एकदम ब्राईट दिसत होतं, त्यामुळे लाईट छान होती, मग फोटो पण मस्त आले होते. तर त्यानंतर आम्ही बसलो ट्रेनमध्ये. तर बघा ट्रेनमध्ये रुद्र तर पकडतसुद्धा नव्हता, त्याला बिलकुल भीती वाटत नाही. मी तर इतक्या गावाकडे यात्रा फिरले पण कधी असला ट्रेन आणि ह्याच्यामध्ये बसले नाही, कारण मला भीती वाटते. पण हे पोरगं बिलकुल भीत नाही, बिलकुल म्हणजे पोरं भीतच नाही. तर पलीकडे माझ्या मैत्रिणीचा मुलगा जे गोल गोल फिरते ना त्याच्यामध्ये ते बसले होते तिघंजण, म्हणजे दोघं बसलेले. आणि इतकं उंच होतं ते की वरून बघितलं तर चक्कर यायची. आणि आम्ही पण याच्यामध्ये ट्रेनमध्ये भरपूर मज्जा केली, तिघं पण आम्ही बसलो होतो. कसं होतं गावाकडे पण आपण जातो, पण यात्रामध्ये इतके वेगवेगळे राईड्स नसतात. इथे इतके वेगवेगळे राईड होते ना, म्हणजे कधी न बघितलेले राईडसुद्धा होते. आता हे ट्रेन किंवा तो पाळणा हे बघितलेले होते, पण दुसरे जे राईड होते ते न बघितलेले होते. तर बघा ट्रेन कशी आमची पळते, आसमान से गुजर रही है, <laughs> वरून वरून पळते, असा गोल गोल रूळ होता याचा. पण छान वाटत होतं, तेवढंच 2 मिनटं मज्जा.
असते ना, असं बरं वाटतं थोडंसं वेगळं काहीतरी, रोज तेच तेच. तर आता आम्ही राईड करून करून थकलो, शेवटी खायला आलो. तर आता आम्ही इथं घेत होतो काय, मी इथे बघत होतो तर गर्दी, जिथे तिथं गर्दी. आधी कुपन घ्यावं लागायचं, नंतर लाईनमध्ये थांबायचं खायलासुद्धा. इतकी गर्दी होती ना, खायलासुद्धा वेळेवर भेटत नव्हतं. तर हे इथं चाललं होतं. नंतर माझ्या मैत्रिणीचा मुलगा ह्या मोठ्या पाळण्यामध्ये बसला आहे, तर तो तर भीतच नाही, त्याला किती पण वर लावा ते अजिबात भीत नाही. आणि आम्ही खालून बघत होतो त्याला, तरी आम्हाला जास्त भीती वाटत होती. त्यानंतर आम्ही इथं चायनीज समोसा घेत होतो आणि त्यालासुद्धा मला वाट बघावी लागत होती. तोपर्यंत तर रुद्राचं आईस्क्रीम खायचं चालू झालं आहे. त्याला तर आईस्क्रीम म्हटलं की लगेच पाहिजे. तर हे एक नवीनच आम्ही काहीतरी बघितलं. ह्याच्यामध्ये नुसतं पकडून उभं राहायचं आणि इतकं फास्ट फिरत होतं. तर माझ्या मैत्रिणीचा मुलगा होता ना, त्याने सगळ्या जवळपास राईड केला, सगळ्या, एकही त्याने सोडलं नव्हतं. आणि रुद्राला आम्ही शेवटी याच्यामध्ये बसवलं. <laughs> तर आपण हे खूप जत्रेत खेळलेलो आहे लहान असताना, म्हणजे मी तरी खूप खेळले आणि सगळीच खेळलेत, कारण आपल्या वेळी फक्त हेच असायचं, दुसरं काय नाही. ह्याच्याशिवाय दुसरं काही नसायचं ना, असलं तरी आपल्याला घरचे बसवायचे नाही दुसऱ्या कशात, फक्त ह्याच्यातच खेळायला लावायचे, 2 मिनटं खेळा आणि उतरा. तर रुद्राने सुद्धा ह्याच्यामध्ये भरपूर मज्जा केली. तो निघतच नव्हता, धरून बाहेर काढावा लागला. नाही म्हणायचं मला अजून खेळायचं आहे, अजून खेळायचं आहे. तर त्यालासुद्धा काहीतरी वेगळं भेटलं, कारण आम्ही जास्त गावाला जात नाही. गावाला गेलो तर नेमकं जत्रेत थोडी जातोय, तेव्हा मागं पुढं होत राहतं. मग त्याला ह्या अशा ज्या मेमोरेबल गोष्टी आहेत ना, त्या एन्जॉय करायलाच भेटत नव्हत्या. पण इथे म्हणतात ना, नशिबात असलं की भेटतं. तर बीचला पण असले सगळे राईड आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी तो खेळलेला होता. पण तरी पण म्हटलं जाऊ दे, खेळू दे त्याला. बारक्या पोरांना कसं मज्जा असते. आणि त्याचं खूप छोटा पडत होता, दुसरी पोरं पटापट जायची आणि खाली यायची. हा खूप लहान पडायचा, त्यामुळे मग त्याला वर चढेपर्यंत दुसऱ्या पोरांचे 2-2 राऊंड, 2-2 चक्कर मारायचे. तर आम्ही हे सगळं खाली उभं राहून बघत होतो, पण आम्हाला बघायलाच इतकं छान एक्साइट म्हणजे छान वाटत होतं ना, पोरगं खेळतंय ना आपण असं बघतो, इतकं भारी वाटत होतं. तर त्याला सारखं आम्ही सांगायचो इकडून पळ तिकडून वर जा. आणि नेमकं त्याचे ते कपड्यांची लेस आली होती निघून, आणि त्याला आम्ही बोलत होतो की लेस तुझी काढून पुन्हा जा खेळाय. त्याला वाटायचं मला घेऊन जातात बाहेर, येतच नव्हता लेस सोडवायला. म्हणायचं नाही तुम्ही मला घेऊन जाल, मला अजून खेळायचं आहे. तर किती खेळला तरी त्याला खेळायचंच होतं. मस्त एन्जॉय केला त्याने सुद्धा इथे. तर त्याचा एन्जॉय सुरूच होता तोपर्यंत त्याच्याकडे लक्ष ठेवायला त्याच्या पप्पाला उभा केलेलं आणि आमचं खायचं चाललं होतं. आम्ही खाल्लं ना असं एक गोष्ट नव्हती, सगळं खाल्लं आणि सगळं नवीन नवीन होतं, म्हणजे सगळ्या वेस्टर्न फूड होते सगळे.
त्यानंतर पुन्हा आम्ही निघालो आता घराकडे. तर घराकडे जाता जाता थोडंसं म्हटलं अजून चला खाऊया, तर आम्ही भेळ घेतली होती. भेळ म्हणजे तो मसाला होता, चना मसाला. आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो आहे आता, एक्झिट पॉईंटला आलो आहे. तर आम्ही हे आहेत माझ्या मैत्रीण आणि तिचे मिस्टर आणि हा तिचा मुलगा. तर अख्ख्या व्हिडिओमध्ये कुठंच आले नाही, कारण आम्ही एका जागेवर येतच नव्हतो. इकडे जा तिकडे जा असंच व्हायचं आणि चुकामुक व्हायची. त्यांचा मुलगा तो तिकडे न्यायचा मोठ्या पाळण्यांकडे आणि रुद्र आम्हाला छोट्या पाळण्याकडे न्यायचा, त्यामुळं आमची चुकामुक व्हायची. पण तरी पण बऱ्यापैकी मी घेण्याचा प्रयत्न केला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात, बाय.